भारताचे तत्कालीन पंतप्रधान atalbiharivajpayee आणि pakistan सरकारमध्ये 1999ला करण्यात आलेल्या लाहोर कराराचं उल्लंघन झालं असल्याची कबुली खुद्द पाकिस्तानचे माजी पंतप्रधान Nawazsharif यांनी दिली आहे. जनरल परवेझ मुशर्रफ यांनी कारगिल भागात केलेल्या अतिक्रमणाच्या संदर्भात Nawazsharif यांचं हे विधान अतिशय महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान Nawazsharif यांनी त्यांच्या पक्षाच्या बैठकीत कबूल केलं की 28 मे 1998ला पाकिस्ताननं 5 अणुचाचण्या केल्या होत्या. त्यानंतर वाजपेयी यांनी इथं येऊन आमच्याशी करार केला, पण आम्ही त्या कराराचं उल्लंघन केलं, ती आमची चूक होती. Nawazsharif यांच्या या विधानामुळे आंतरराष्ट्रीय राजकारणात वेगवेगळे पडसाद उमटताना दिसतात. शरीफ आणि वाजपेयी यांनी 21 फेब्रुवारी 1999ला ऐतिहासिक शिखर परिषदेनंतर लाहोर घोषणापत्रावर स्वाक्षरी केली होती. लाहोर करार हा दोन युद्ध करणाऱ्या शेजाऱ्यांमधील शांतता करार आहे, ज्यात इतर गोष्टींवर लक्ष देण्यासह शांतता आणि सुरक्षा राखणं आणि दोन्ही देशांमधील लोकांचा एकमेकांशी संपर्क वाढवणं यावर लक्ष केंद्रित केलं होतं. मात्र Nawazsharif यांच्या म्हणण्यानुसार पाकिस्ताननं काही वेळातच कारगिलमध्ये घुसखोरी करून त्यांचं उल्लंघन केलं. पाकिस्तानी लष्कराच्या या घुसखोरीमुळे कारगिल युद्ध झालं. पाकिस्तानचे तत्कालीन लष्कर प्रमुख परवेझ मुशर्रफ यांनी मार्च 1999 मध्ये आपल्या लष्कराला जम्मू काश्मीरमधील कारगिल जिल्ह्यात घुसखोरी करण्याचे आदेश दिले होते. भारताला ही घुसखोरी कळताच मोठ्या प्रमाणावर युद्ध सुरू झालं. Nawazsharif पंतप्रधान असताना भारतानं हे युद्ध जिंकलं होतं. वास्तविक आज पाकिस्ताननं आपल्या पहिल्या अणुचाचणीचा 26वा वर्धापन दिन साजरा केला. अध्यक्ष बिल क्लिंटन यांनी पाकिस्तानला अणुचाचण्या करण्यापासून रोखण्यासाठी 5 अब्ज अमेरिकन डॉलर्सची ऑफर दिली होती, परंतु मी तिला नकार दिला, असं ते त्यांच्या पक्ष pakistan मुस्लिम लीग बैठकीत म्हणाले. इम्रान खानवर निशाणा साधत ते म्हणाले, जर इम्रान खान सारखे लोक माझ्या जागेवर असते तर त्यांनी क्विंटलची ऑफर आरामात स्वीकारली असती.
पनामा पेपर्स प्रकरणात पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर 3 वेळा पंतप्रधान राहिलेले Nawazsharif यांना पंतप्रधानपद सोडावं लागलं. नंतर त्यांना ब्रिटनला शिफ्ट व्हावं लागलं. 6 वर्षानंतर मंगळवारी त्यांची PMLLच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. नवाज यांनी त्यांच्यावरील सर्व खटले खोटे असल्याचं म्हटलंय, ज्यामुळे त्यांना 2017 मध्ये पंतप्रधानपद सोडावं लागलं होतं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.